रिकामी झाली म्हणूनच दारूचे परवाने देऊन त्यातून पैसे किंवा दारूवर कर वाढवून पैसे मिळवण्याचा प्रकार शासन करताय.
हो, त्रेचाळीस हजार कोटी, त्रेचाळीस हजार कोटीचं महसूल.
मला असं वाटतं तुम्ही कोणत्याही योजना आणताय, आता तुम्हाला बेचाळीस हजार त्रेचाळीस हजार कोटीची समजा याच्यातून एक्साईज मिळणार आहे. अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ मार्ग कोण करा म्हणतंय? कोणी मागत नाही. आणि मग तुम्ही असा आतताई खर्च करताय, गरजेचा नसलेला खर्च करताय, टेंडर तीन तीन हजार कोटीनं अबोव देताय. आणि मला असं वाटतं एकीकडे पुन्हा राज्य तिजोरीला राज्याची तिजोरी खाली झाली म्हणतात, तिजोरी तुम्हीच खाली करताय. आणि काय माता भगिनीचे संसार उद्ध्वस्त करून महाराष्ट्राची तिजोरी भरणार आहे का? शेवटी महाराष्ट्र कशासाठी आहे, तिजोरी कशासाठी आहे? जनतेच्या हितासाठी आहे का जनतेची लूट करण्यासाठी, हा प्रश्न आहे.
हो,
मीरा भाईंदरमध्ये सत्तर हजार रुपये प्रति नग कचऱ्याचा डब्बा घेण्याचा निर्णय जो आहे तो महापालिकेनं घेतलाय. सत्तर हजार रुपयाला कचऱ्याचा डब्बा घेत आहे.
मला असं वाटतं त्या डस्टबिनला सोन्याचा मुलामा लावलेला आहे आणि म्हणून सत्तर हजार त्याची किंमत आहे.
मराठवाड्यामध्ये मागच्या सहा महिन्यामध्ये पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. ही बाब गंभीर आहे, कारण एकट्या मराठवाड्यामध्ये एवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या.
नाही, सातशे सव्वीस.
आकडा आपला चुकीचा आहे. हे सरकार आल्यापासून आठ हजारच्या वर आत्महत्या झालेल्या आहे. त्यातल्या सगळ्यात जास्त मराठवाड्यात आणि अमरावती भागात झालेल्या आहे. सरकारला शेतकऱ्यांच्या आत्महत्येशी कोणतंही देणं घेणं नाही. सरकारला या महाराष्ट्राला लुटण्यात इंटरेस्ट आहे, टेंडरमध्ये इंटरेस्ट आहे, गुत्तेदारीमध्ये इंटरेस्ट आहे, एवढंच या सरकारला इंटरेस्ट आहे. मला असं वाटतं जनता योग्य धडा निश्चित येणाऱ्या काळात या सरकारला शिकवेल. Thank you.